आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी आलेला आहे, काय विषय आहे, काय सांगा?
माझं नाव शिवकुमार दामोदर सुकाळे. आम्ही पुणे जिल्ह्यातून राजगुरुनगर राजगुरूंच्या गावामधून आलेलो आहे. दोंदे इथं छोटंसं गाव आहे आमचं. त्या गावामध्ये आमचा वाडा आहे आणि वाड्याशेजारी एक जागा आहे मोठी. ती साधारणतः 13 गुंठे जागा आहे. पण पूर्वी ती मोकळी पडलेली होती आणि त्याच्यामध्ये आमचा रहिवास व शाळेसाठी 4 खोल्यांना जागा दिलेली होती. ती जागा आमचीच होती, परंतु काही दिवसानंतर काय झालं की ती जी आमची रहिवास आहे तिथे त्या बाजूला त्यांनी ती जी शाळा आहे ती शाळा पाडली आणि आता नवीन इस्टिमेट करून पूर्ण आमचा रस्ता तिथे अडवला जातो आहे. आम्हाला तोच एक रस्ता आहे. आमच्या दक्षिणेच्या बाजूने पूर्वी अतिक्रमण करून एक शाळा बांधण्यात आली. त्यानंतर पश्चिमेची जागा आहे ती पूर्ण पॅक आहे, उत्तरेची जागा पॅक आहे आणि फक्त पूर्वेची जागा आमची शिल्लक होती. तर त्या जागेमध्ये आता कंपाऊंड घालून नवीन शाळेचं मोठं बांधकाम चालू होतं आहे. तर आमचा पूर्ण रस्ता अडवला जातो आहे. आमच्या घरांचे ओटे, अंगण हे सगळे पाडून टाकण्यात आलेले आहे आता आणि आमची पूर्ण वहिवाट बंद केली जाते. त्यासाठी अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार केला संबंधित शासकीय अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद पुणे, कलेक्टर, त्यानंतर मंत्रालयामध्ये हा पत्रव्यवहार आम्ही केला, परंतु आत्तापर्यंत आम्हाला न्याय ह्या गोष्टीवर मिळालेला नाही आणि आमची वहिवाट आता बंद आहे.
बरं, तुमची जी जागा होती त्याचे काय पेपर सातबारा वगैरे आहे?
हो, आमची जी जागा आहे ती जागा सुकाळे मंडळी म्हणून एकत्रित अशी जागाचं नाव रेकॉर्डला आहे आणि ती जी जागा आहे ती ग्रामपंचायतीने अनाधिकाराने जिल्हा परिषदकडे शाळेची म्हणून वेगवेगळ्या भूखंडामध्ये वर्ग केलेली आहे आणि जिल्हा परिषदचं आणि CEOचं म्हणणं असं आहे की ही जागा आता आमचीच आहे, त्याच्यामुळं आम्ही कुठेही काही करू शकतो.
म्हणजे तिला शासकीय जागा म्हणून डिक्लेअर केलेलं?
हा हो, तिला शासकीय जागा म्हणून त्यांनी डिक्लेअर केली, परंतु प्रत्यक्षात स्थानिक ठिकाणी पंचनामे केलेले नाहीत. तिची जी वहिवाट आमच्याकडे आहे ती पाहिली जात नाही, त्याच्यावर सरकारी मोजण्या केलेल्या जात नाही आणि अनाधिकाराने ज्यावेळेस ही शाळा पाडली गेली त्यानंतर जिल्हा परिषदेचा हे लागते, त्याला परवानगी लागते, तर त्यासाठी प्रस्तावसुद्धा साधा त्यांनी दिलेला नव्हता, तरी त्या जागेवर अतिक्रमण केलं आणि बांधकाम प्रक्रिया चालू केली. त्याला आम्ही अडवलं आणि सदर ठिकाणी सर्व पत्रव्यवहार केले, परंतु आम्हाला सांगण्यात येतं की ती जागा आता जिल्हा परिषदकडे वर्ग करण्यात आलेली आहे, त्यामुळं तुम्हाला जागा मिळणार नाही आणि त्याच्यावर कंपाऊंड घातलं जाणार आहे.
अच्छा, हे प्रकार किती दिवस झाले सुरू आहे, किती वर्ष झाले?
हे अनेक वेळा प्रकार झाले, परंतु आम्ही ते हाणून पाडले. त्यामुळं यापूर्वी त्या ठिकाणी ज्यावेळेस कंपाऊंड घालण्यात येत होतं त्यावेळेस आम्ही घालू दिलं नाही, जागेवर अतिक्रमण करण्यात येत होतं ते आम्ही करू दिलं नाही. फक्त शाळा त्या ठिकाणी उभी होती आणि सरकारी रेकॉर्ड भूमी अभिलेखला फक्त शाळेचा उल्लेख त्या ठिकाणचा आहे, परंतु ग्रामपंचायतीमध्ये अनेक वर्षे एकाच घराचे प्रतिनिधी असल्यामुळे त्यांनी थोडं राजकीय हेवे दावे ह्या गोष्टीतून ते नोंद जी आहे ती आमची नोंद जिल्हा परिषद वर्ग केली. आम्ही त्यासाठी कुठलंही बक्षीसपत्र किंवा कुठलंही कागदपत्र त्यांना दिलेलं नाही आहे, लेखी दिलेलं नाही.
आपली मागणी मान्य झाली नाही तर पुढील भूमिका काय असणार आहे?
आमची जर मागणी मान्य झाली नाही तर आम्ही उपोषण चालू ठेवू आणि वेळाला जरी आत्मदहन करायची वेळ आली तरी आम्ही ते करू, परंतु आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.